आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यात आता हालचाली वाढल्या त्या विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेतेपदासाठी. आज मुंबईत मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्यातून आता आमदार सतेज पाटील यांना हे पद मिळणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण आज काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली आणि या भेटीत विविध विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे विरोधी पक्षनेते पदाबाबत. कारण आता अंबादास दानवे जे शिवसेनेचे होते त्यांची विरोधी पक्षनेतेपदाची मुदत 29 ऑगस्टला संपलेली आहे. आता हे पद काँग्रेसला द्यावं अशी विनंतीच काँग्रेसच्या नेत्यांनी केलेली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमीन पटेल यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि या भेटीत विरोधी पक्षनेतेसंदर्भात चर्चा झाली. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवाय राज ठाकरे यांचा मनसे पक्ष महाविकास आघाडीत सहभागी करून घेण्याबाबत ही चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाची चर्चा होती म्हणजे विरोधी पक्ष नेतेबाबत. सध्या काँग्रेसचे 8 आमदार विधान परिषदेत आहेत, शिवसेनेचे 6 आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 2 आमदार आहेत. त्यामुळे संख्याबळानुसार काँग्रेसची आघाडी अधिक आहे आणि सतेज पाटील यांचं नाव पुढं आहे. गेले 3-4 महिने त्यांच्या नावाची चर्चा आहे. जवळजवळ त्यांच्या नावावर काँग्रेसमध्ये एकमत झालेलं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी होकार दिला तर सतेज पाटील हे विधान परिषदेतील नवे विरोधी पक्ष नेते होऊ शकतात. कारण विधानसभेत ही जागा शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने <clears throat> मागणी झालेली आहे. त्यामुळे विधानसभेत शिवसेना विरोधी पक्ष नेतेपद आणि विधान परिषदेत सतेज पाटील यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळणार या संदर्भातल्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. येत्या अधिवेशनात या संदर्भात सरकार निर्णय घेण्याची शक्यता आहे. मुळात सरकारनं विधानसभेतील विरोधी पक्षनेत्यासंदर्भात निर्णय घेतला नाही. अनेकदा विनंती करूनही हे पद या पदाची घोषणा करण्यासंदर्भात टाळाटाळ होत असल्याचं एकूण राजकीय वातावरण दिसतं. त्यामुळे आता विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठीचा निर्णय सरकार कधी घेणार, हिवाळी अधिवेशनात ते घेणार का? साधारणतः डिसेंबरमध्ये हे अधिवेशन होईल, तत्पूर्वी सरकार हा निर्णय घेऊ शकते. त्यामुळे आता सरकार या संदर्भात कधी निर्णय घेणार याची उत्सुकता आहे. पण पश्चिम महाराष्ट्राला या निमित्तानं सतेज पाटील यांच्या रूपानं विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद मिळण्याचा मार्ग जवळजवळ मोकळा झाला आहे. फक्त अधिकृत घोषणा कधी होणार याकडेच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे पाहूया या संदर्भातल्या राजकीय हालचाली कधी कशा होतील. आपल्यालाही अशाच राजकीय हालचाली हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.